ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ येथे अज्ञाताचा खून, शस्त्राने डोक्यावर, छातीवर व डाव्या हातावर वर्मी घाव. शिरोळ ते कनवाड मार्गावरील गोरखनाथ माने वीट भट्टीजवळ सोमवारी पाच वाजण्याच्या सुमारास अज्ञाताचा खून झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर या ठिकाणी शिरोळ पोलीस दाखल होऊन कनवाड ते शिरोळ रस्त्याच्या दरम्यान असलेल्या वीट भट्टीवर पोलिसांनी चौकशी सुरू केल्याचे समजते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिरोळ येथील शिरोळ ते कनवाड मार्गावर गोरखनाथ माने वीट भट्टीजवळ नुकतेच घर बांधत असलेल्या मुरमाच्या भरीवर एकाचा धारदार शस्त्राने डोक्यावर, छातीवर व डाव्या हातावर वार करून खून केला आहे. खून झालेल्या अज्ञाताच्या अंगावर निळा शर्ट, राखाडी कलरची पॅन्ट आहे. शेजारी दारूचे पॅकेट व स्नॅक असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.